या शेंगड्या उन्हामध्ये आपण चांगल्या सुकवून घेतल्यात. सुकल्यानंतर त्याचा रंग असा दिसतोय. या शेंगड्या तुम्ही बरणीमध्ये भरून ठेवा. जेव्हा केव्हा जेवायला बसायचं असेल तेव्हा थोड्याशा तेलावरती परतून घ्या. तोंडी लावण्यासाठी ही रेसिपी एक नंबर आहे. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दह्यातील वर्षभर टिकेल अशी मुळ्याची शेंग कशी बनवायची ते बघणार आहोत. तेलामध्ये या शेंगा परतल्यानंतर कुरकुरीत होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तोंडी लावण्यासाठी असे वेगवेगळे पदार्थ तयार असतील तर जेवायला बसल्यानंतर पटकन करून घेऊ शकतो. माझी सगळ्यात आवडती भाजी कोणती असेल तर ती आहे या शेंगड्या. ही भाजी इकडे सहसा फार मिळत नाही, पण काल बाजारामध्ये गेले तर या पद्धतीनं मला शेंगड्या दिसल्या, मी घेतल्या. याला मुळ्याच्या शेंगा, शेंगड्या किंवा डिंगरी असंही म्हणतात. येथे मी 250 ग्रॅम शेंगड्या घेतल्यात. शेंगड्या फार निब्बर नको आणि फार कवळ्याही नको. सुरुवातीला शेंगा स्वच्छ धुवून घ्या, त्या कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्या. पुसल्यानंतर त्याचा वरचा भाग काढायचा आणि खालचा जो निब्बर भाग असतो तोही काढून टाकायचा आहे. अख्खी शेंग घेतली तरीही चालते, पण त्या खूप मोठ्या मोठ्या असल्यामुळे मी येथे 2 तुकडे केलेत. जर छोट्या शेंगा असतील तर तोडायची गरज नाही, तुम्ही अख्खी शेंगसुद्धा घेऊ शकता. सुरीच्या साहाय्याने त्याला मध्ये चीर पाडायची आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे तो व्यवस्थित शेंगामध्ये मुरल्या जातो. सगळ्या शेंगा स्वच्छ करून घेतल्यानंतर येथे आपण पुढचं साहित्य बघूयात. एक मोठी वाटी भरून दही घेतले. दह्यामध्ये पाणी अजिबात नको आणि दही थोडंसं आंबटच हवं. हिंग घेतलाय, धनेजिरे पूड आणि मीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला एका भांड्यामध्ये जे आपण दही घेतले ते ओतून घेऊयात. त्यामध्ये छोटा 1 चमचा हिंग टाकलाय, प्रत्येकी 1 चमचा धने आणि जिरे पावडर, त्याचसोबत चवीनुसार मीठ. हे सगळं चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. सगळं दही एकत्र केल्यानंतर याच्यामध्ये आपण शेंगा टाकूयात. या शेंगा व्यवस्थित दह्यामध्ये एकत्र करून घ्यायच्यात आणि पूर्ण एक दिवस आणि पूर्ण एक रात्र या शेंगा दह्यामध्येच ठेवायच्यात. सुरुवातीला चांगलं दाट दही घ्यायचे, कारण जेव्हा आपण शेंगा याच्यामध्ये टाकतो तेव्हा त्याला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं. याच्यावरती झाकण ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला या शेंगा उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण उघडून बघूयात. शेंगा अगदी व्यवस्थित दह्यामध्ये एकजीव झाल्यात आणि मस्त मुरल्यासुद्धा आहेत. या शेंगाचा थोडासा रंग बदललाय, बघू शकता तुम्ही. आता एका ताटलीमध्ये सुट्या सुट्या करून प्रत्येक शेंग हाताने व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आहे आणि या शेंगा कडकडीत उन्हामध्ये व्यवस्थित सुकवून घ्यायच्यात. सुकल्यानंतर त्या खूप छान लागतात. शेंगा काढून घेतल्यानंतर जे दही शिल्लक राहिले त्याच्यामध्ये 2-4 हिरव्या मिरच्या टाकून शिजून घ्या व दह्यातली मिरची ठेचून तुम्ही खाऊ शकता.
उन्हामध्ये सुकवल्यानंतर या शेंगा बघा दिसायला भरपूर दिसत होत्या, पण सुकल्यानंतर त्या खूप कमी दिसत आहेत. या दिवसामध्ये या शेंगड्या भरपूर प्रमाणात मिळतात, तर 1-1.5 किलो घ्या आणि अशा पद्धतीने तुम्ही Dahyatli Shengdi तयार करून वर्षभरासाठी ठेवून द्या. तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता किंवा एखाद्या तोंडाला चव नसेल तर वेगळा पदार्थ म्हणून सुद्धा तुम्ही या तळून खाऊ शकता. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. त्याचसोबत रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्की भेट द्यायची आहे. धन्यवाद.